छत्रपती शिवाजी महाराज की जय. जंगम साहेब आगे बढ़ो.
खऱ्या अर्थानं ह्या भगवा सप्ताहाचं खरं महत्व आहे ते असं आहे, तुम्हाला सांगतो. राजेशजी आता आमचे म्हणले की गद्दार निघून गेले. एका टायमाला बाळासाहेबांनी भाषण केलं, ते म्हणायचे गद्दार निघून गेले, परत काही भेटायचे नाही का? हा? आता परत चाळण लावली की परत काय ते भेटतात, बरोबर आहे ना? हा समाज आहे. मला असं वाटते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमामध्ये सुद्धा त्यांना त्रासामध्ये आणणारे, छत्रपती संभाजी महाराजांना त्रासामध्ये आणणारे ते गद्दार होते, होते ना? आणि मग तो सतयुग होता, हा कलियुग आहे. कलियुगामध्ये थोडेफार असणार, त्याला आता काही इलाज नाही. मला असं वाटतं आपण 50% धरून चाललो तरी काय वावगं नाही, बरोबर ना? ठीक आहे, हे समाजामध्ये होत राहणार, कोण जाणार येणार ते सगळं चालत राहील. हे भगवा सप्ताह तुम्ही साजरा करा आणि तळागाळातली जी काही लोक आहेत, बघा तुम्हाला सांगतो, अमुक लोक ज्यांचं काहीतरी कमी होती, ज्यांचं काहीतरी चुकीचं काम होतं, त्यांना मात्र धाक दाखवला का गेलं. तुम्हाला आता पण माहिती असेल का आपल्या शहरामध्ये काही लोकांना धाक दाखवलं ते पळून गेले आपल्याकडून, आहे ना? ऐकून माहिती आहे की ना तुम्हाला? आताच मध्ये एक दोन नगरसेवक गेले, बरोबर ना? ते गेले का गेले? ते म्हणले तुमचं ते इलिगल आहे ते तोडून टाकू, अर्ध तोडलं, गेले की नाही पळून? आता तुम्हाला खरं सांगतो जर, आणि ज्यांनी जेवढे फॉर्म भरले त्यांच्याकडे त्यांची तेवढी आयडेंटिटी देऊन टाकून त्या त्या व्यक्तीला ते आयडेंटिटी कार्ड देऊन टाकून, बरोबर आहे?
लोगों को धन्यवाद करती हूँ. आज हम लोग उद्धव साहब के जन्मदिन, हर साल जब उनका जन्मदिन होता है उस साल वो भगवा सप्ताह करके एक वीक सप्ताह करते हैं, जिसमें आप लोग उनको कोई भेंट, हम लोग पदाधिकारी भेंट ना देके समाज के लिए कुछ अच्छा काम करें. जैसे बाला साहेब का कहना था 80% समाज सेवा और 20% राजनीति, तो उसी के अनुसार हम सभी पदाधिकारी प्रभाग 18 के ये नियम, उनकी प्रथा को आगे लेके जा रहे हैं, जिसमें आप लोग आज यहाँ पर आए हैं. बहुत बहुत धन्यवाद. भी होने वाला है. इसके अलावा नवीन मतदान नोंदणी, मतलब जिसका नाम वोटिंग लिस्ट में नहीं है, जिसका वोटर कार्ड में एड्रेस गलत है, नाम कुछ अलग है, वो सब भी चालू है. लाडकी बहन योजना और भी जितने भी नगर पालिका के द्वारा जो प्रचारित किया गया है योजना, वो शाखा के वती में चालू है. आप किसी भी टाइम आए, हमारे शाखा के लोग यहाँ रोज सुबह शाम रहते हैं, आके कुछ भी हो शाखा से अपना काम करवाएं.
अति महत्वाचा एक कार्यक्रम 3 दिवसचा ठेवण्यात आलेला आहे, 15, 16 आणि 17.
मेडिकल चेकअप म्हणजे ज्यांचा कॅन्सर आहे, कॅन्सरमध्ये त्यांची दवा आम्ही फ्रीमध्ये देऊ. आयुर्वेदिक दवा आहे बघा, मध्ये राहतात आणि त्यांच्याकडे प्युअर जडीबुटी, जे तुमचा कितीतरी रोग असो त्यांचा शांतता होईल आणि त्यांचा पुद्गलमुळे, यांच्या आशीर्वादमुळे आपला रोग कमी होऊ आणि पूर्ण जीवन शांतीमध्ये जीवू, त्यांची एक कल्पना होती. त्यांनी गुजरातमध्ये गुजरात मुक्त कॅन्सर मुक्त अभियान चालू केलं होतं. त्यांना महाराष्ट्र सेंट्रल गव्हर्नमेंटनं अवॉर्ड बी भेटलेला आहे. आणि एक महिन्यापूर्वी मी स्वतः डहाणूमध्ये आदिवासी कॅम्प केला होता त्यांचा आणि 25 जण तिथे लाभ घेतलं होतं त्या लोकांनी. आणि मला वाटलं की मी आपण इथे काय नाही करू, तर त्यांना गोष्टी केली. त्यांनी सांगितलं की भाई, तू एवढी मेहनत करत असेल तर आपण महाराष्ट्र मुक्त कॅन्सर मुक्त अभियान चालू करू आणि मी पूर्ण सपोर्ट देणार. त्याच्यामध्ये काही पैसे नाही घेत, काहीच नाही घेत. पूर्ण तिकडनं येतात त्याच्या स्वतःच्या खर्चाने आणि सगळे करतात. इथे फक्त एवढं आहे की कॅन्सर मुक्त असेल, कॅन्सरची दवा त्या फ्रीमध्ये देतात.
बस चल रहा है.
पीछे से लेने दो. एक मिनट, हाँ. इकडे पण जागा नाही. इधर भी है ना? आप क्रॉस
अरे जोशी साहब.
आराम से होगा, आप लोग बैठेंगे तो
आराम से बैठ जाइए.
सारंग भाऊ, हसा ना.
हो, ठीक आहे.
हसा ना.